हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. थंडी लय थंडी आहे, काय करावं या थंडीने लय वैताग आणून दिला, खरंच लय वैताग आणला. हा, आखरीत थंडी आहे. हा, तर चला, हे बघा मस्त, हे बघा रजाईमध्ये बसल्या बसल्याच, हे बघा दिसते का, मेथीची भाजी कट केली, बारीक कट केली. कारण आपण डाळ मेथी बनवतो ना, तर त्याच्यामध्ये तर आपण असं खुडून टाकतो, म्हणजे खुडून टाकतो मेथी. आणि जर डाळ म्हणजे मेथी आणि पालक बनवायचं म्हणले ना की मग कट करावं लागते मेथीला. चांगली मेथी चिरून घेतलेली आहे. आता मस्तपैकी धुवून धावून <laughs> थंडीमध्ये आहे ना, <laughs> थंडीमध्ये काहीच बोलायचं कळा ना, काय करावं, एवढी थंडी वाजते, दात सुद्धा कटकट कटकट वाजते ते बोलताना. <laughs> तर चला जाऊ दे, आता दाखवते मी मस्तपैकी आपल्याला बनवायची. हे काय कुठे गेली, हो का, हा डाळ मेथी नाही, डाळ मेथी नाही, जे पण बनवल तुम्ही बघा, आलू मेथी. आता हे बघा मस्तपैकी आलू 4-5 आलू कट केल्यात, खाली गेल्यात बरं का पाण्यामध्ये, हे बघा असे पाण्यात गेल्यात लय सगळे. हा तर आलू आणि ही मेथी कट केली अशी, मेथी आणि आलू आणि मेथी कट करायची आणि असं पाण्यामध्ये आता ठेवल्यात. हिरवी मिरची, लसण आणि कांदा हे कट करून घेतलेलं आहे. इकडे टमाटर पण घेतलेले आहे. आपल्याला बनवायचं आहे आलू मेथी. तर इकडं राईचं तेल ठेवलेलं आहे मस्तपैकी. आता हे चांगलं कडलं का नाही मग टाकते त्यात कांदा, हिरवी मिरची, लसण आणि टमाटर, सगळे मसाले टाकून मग आलू मेथी बनवायची, लय छान लागते. चला का मस्तपैकी आता तेल झालेलं आहे गरम, चांगला धूर निघाला आहे का, आहे का. चला आता कांदा टाकून घेतलाय, टमाटर टाकून घेतले बरं का. आता हिरवी मिरची, कांदा, लसण, टमाटर, हळदी, लाल तिखट आणि नमक हे पण टाकून घेतले बरं का. आता मस्तपैकी आपल्याला बनवायची आलू मेथी, छानपैकी आलू मेथीची भाजी बनवायची बघा.
अगदी टेस्टी टेस्टी लागते. आलू मेथी कवा बनवून खाऊन बघा तुम्ही, छान बनते. चला आता मस्तपैकी बघा मसाला तयार केलेला आहे, गिरवी ग्रेव्ही. आता मी आहे ना हे चांगलं खळाखळा धुवून ह्याच्यात टाकते. तर चला ह्या का मस्तपैकी डाळ मेथी नाही आलू मेथी, हे ते सारखं डाळ मेथीचं लई वेळा बनवले ना डाळ मेथी, त्याच्यामुळे ते डाळ मेथीचे येते तोंडात. तर आपण बनवतोय आलू मेथी. हे बघा टाकली शिजायला है ना छानपैकी आलू मेथी. चला आता हे बघा मस्तपैकी भात घातला शिजायला. मस्त किनकी चावळे बासमती राईस तुकडा, बासमती राईस तुकडा चालू घातला शिजायला. आता मेथीचं लागलं बरं का. हां तुम्ही मसाले हे पाण्या काय पडले ह्याच्यात, तर हे मेथीचा चमचा घेतला होता, तर ह्या का मेथी पडली, काय नाही दुसरं. आणि आपली ह्या का इथं डाळ मेथी पण नाही आलू मेथी पण शिजायला लागलेली छानपैकी आलू मेथी. आणि दूधवाला आलता, हे काय दूध आत्ताच घेतलं आणि ह्या का मस्त गरम पण केलं आहे. दूधवाला येऊन गेला आणि दूध देऊन. तर हे दूध पण झालं, भात पण झाला म्हणायचं. आणि इथं भाजी पण लागलेली व्हायला. आता राहिल्यात भाकरी, रोट्या आणि डाळ. फोडणीचं वरण बनवायचं त्याची पण तयारी केली. काय अद्रक, चांगलं अद्रक घेतलेलं आहे मोठं अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची. आता हे कुटून चांगलं आणि मस्त वरण बनवणार आहे. तर चला आता हो काही मस्तपैकी वरण टाकलंय मस्त हिरवी मिरची, लसूण, अद्रक आणि टमाटर, हळदी, मीठ हे टाकून मस्तपैकी आपण वरण बनवलेलं आहे. छानपैकी वरण, कोथिंबीर पण टाकली आहे मस्त. हा भाजी तर अजून व्हायलाच लागलेली, पहिल्यांदा टाकली होती शिजायला, चांगली शिजते बघा. आणि ह्या इथं भात पण झालेला आहे, भातसुद्धा झालेला आहे आणि डाळ पण झाली. आता वरण, आता पीठ मळते. चला आता हो का मस्तपैकी बाजरीच्या बोट भाकरी चालल्यात बनवायला. हो का सुरुवात केली, मेथीची भाजी बनवली, वरण भात, मेथीची भाजी आणि मेथी, आलू मेथीची. आणि आता मस्त रोट्या चालू आहेत बघा. घेते रोट्या बनवून. हे काय पोरं आलेत कामावरनं, ते काय दिसत नाही आता. माझा दुसरा फोन आहे, रोहनच्या फोनमध्ये दिसतात. चला आता घेते भाकरी बनवून. ये दिखाइए इस कमर.
थंडी तर लई वाटतीये.
तर चला हे बघा मस्तपैकी स्वयंपाक आपला झालेला आहे. हे बघा मस्त बाजरीच्या भाकरी बनवलेल्या आहेत मोठ्या मोठ्या, आलू मेथी बनवलेली आहे. आवाज मंदी कर दे. आणि हे बघा मस्त आपलं वरण बनवलेलं आहे, फोडणीचं वरण बनवलं आहे बघा, आणि राईस. तर अशा प्रकारे आजचं आपलं मस्तपैकी जेवण आहे. हे का तर या सगळ्यांनी जेवायला कसं वाटतंय आजचं जेवण ते पण सांगा. रिमोट किती रे?
एवढं.
तर चला आता हे बघा मस्तपैकी असं आजचं जेवण आहे आणि सगळ्यांनी या जेवायला. चला आता हे बघा मस्तपैकी मी पण घेतलं आहे वाढू ना. हे का आजचं आपलं ताट आहे आलू मेथी वरण आणि बाजरीची भाकरी, आलू मेथी.
डाळ पण एकच नंबर मध्ये.
तर गरमागरम जेवण आहे आणि या जेवायला सगळ्यांनी. भात काय अजून घेतलेला नाही आहे मी, पण भात पण घेणार आहे. मंदिरात पण ठेवलं आहे बरं का, मंदिरात पण ठेवलं आहे का. हा मंदिराचं आहे ना, हे बल्ब बदलायचं लय आणलाय कसलं काय माहिती पोरांनी. अजून राईस काय घेतलेलं नाही आहे. हे ऋषी इसमें क्या है देखिए रे. ओ बॉय मिरची, हो हो ऋषीने पण हे काय वाढलं, ऋषीला पण जेवायला आणि रोहनला पण वाढलं हे का. हा हे काय रे, हे आम्ही कोथिंबीरची वडी.
बडी.
हा कोथिंबीरची वडी ठेवले होते मी, जपून ठेवत असते, पोरं खात्यात चांगले टेस्ट असते. हे का आलू मेथी वरण फोडणीचं, बाजरीची भाकरी आणि कोथिंबीरच्या वड्या आणि रोहन.
हाय, या जेवायला सगळेजण.
थंडी कशी आहे रे?
लय जोरात आहे.
जोरात आहे ना? हे काय हीटर चालू आहे, ह्याच्यावरून कळत असेल तुम्हाला थंडी किती आहे. आणि त्या शेजारी बसलेला आहे ह्या का रिशू.
हाय, या जेवायला,
<laughs>
या जेवायला सगळेजण,
कसं बघत <laughs> बोल बोल बाबा,
या जेवायला सगळेजण.
कसे आहेत तुम्ही?
कसे आहे तुम्ही?
थंडी कशी आहे तुमच्या इकडं?
लय हीटर लावलाय की.
हीटर लावला, हा हीटर चालू आहे, काय हीटर चालू आहे. तर या सगळ्यांनी जेवायला अशा प्रकारे आमची मस्तपैकी जेवणं चाललेली आहेत पोरांची. हे बघा दोन्ही पण मस्त बनले ना. रोहन कैसा बन रहा है?
एक नंबर.
एक नंबर. तर या मस्तपैकी जेवायला. हो, आता मी पण करते सुरुवात आणि या सगळ्यांनी जेवायला. आणि कसं वाटलं व्हिडिओ आजचा ते पण सांगा बरं का. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय कर देऊ.
बाय.
बाय.
चला, घ्या काळजी सगळ्यांनी.